कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपलं चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Uddhav Balasaheb Thackeray यांच्या शिवसेनेने आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने एकत्र यावे की नाही हा त्यांचा अंतर्गत प्रश्न असल्याचं मत अजितदादा यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केलंय.
शेवटी दोन पक्षांनी एकत्र यावं की न यावं त्या दोन पक्षाचा अंतर्गत भाग आहे आणि संजय शिरसाट एक शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत, राज्याचे मंत्री आहेत, ते स्पोक्सपर्सन पण आहेत, प्रवक्ते आहेत. त्यामुळे त्यांची भूमिका पक्षाची भूमिका आहे किंवा कसं याच्याबद्दल एकनाथराव शिंदे किंवा शिवसेनेचे नेते सांगू शकतील.
सर, रायगडमध्ये
रायगडच्या पालकमंत्री संदर्भात
गावात एक चर्चा होती की रायगडच्या पालकमंत्री पदाची त्यावर स्थगिती आलेली आहे आणि शिवसेनेने देखील त्यावरती स्ट्रॉंग असा दावा केलेला आहे. तुमच्याकडूनही दावा आहे.
नाही, राज्याचे मुख्यमंत्री प्रगल्भ आहेत. मधल्या कालावधीमध्ये डावोसला या राज्यात परकीय गुंतवणूक आणण्यासाठी ते गेले होते. 15 लाख कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचे करार करून मुख्यमंत्री महोदय आले. मुख्यमंत्री आता राज्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री बसून जो निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असेल आणि तो मान्य करावाच लागेल.
सर, अदितीताई रायगडच्या पालकमंत्रीच राहणार पुढे भविष्यात?
हे मला माहीत नाही ना, मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, मुख्यमंत्री ठरवतील.
सर, याला किती दिवस मीटिंग मध्ये हे ठरवलं जाणार आहे?
साहेब, ह्या वादातून साहेब, या दोघांच्या वादामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे ती जबाबदारी दिली जाणार आहे असं एकंदरीत चर्चा आहे. काय
नाही, मला माहीत नाही, कारण हा अधिकार सरकारचा आहे. त्यामुळे सरकारचे प्रमुख या नात्याने देवेंद्रजी आणि दोन्ही पक्षाचे प्रमुख या नात्याने दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि अजितदादा या संदर्भामध्ये एकत्रितपणाने बसून लवकरात लवकर निर्णय घेतील.
सर,
हा फक्त रायगडपुरता सीमित निर्णय नाही, तर नाशिकचा सुद्धा निर्णय आहे. त्यामुळे तो एकत्रितपणे लवकर होईल.
पण रायगड
विरोधक म्हणतायत की पालकमंत्री सुद्धा नियुक्त
रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री कोण असावा हा निर्णय आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर सोपवला आहे आणि याबाबत ते जो काही निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल, असे खासदार सुनील तटकरे रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले.
करू शकत नाही महाविकास आघाडीचं सरकार. पालकमंत्री नसेल तर जिल्ह्याचा विकास कन्फर्म कुठले पालकमंत्री आहेत?
हे महायुतीचं सरकार आहे, महाविकास आघाडीचं नाही. एक भाग तेव्हा आरोप केला असेल तर महाविकास आघाडीच्या कुठल्या तरी एखाद्या घटक पक्षाने केला असेल, कारण ज्यांना सत्तेपासून लोकांनी झिडकारलंय, नाकारलंय. अति 20च्या आत प्रत्येकाच्या जागा आल्यात. पहिल्यांदाच विरोधी पक्ष नेता राज्यात नाही, ही स्थिती त्यांच्यावरती आली. त्याच्यामुळे त्यांना टीका जरूर करण्याचा अधिकार लोकशाहीमध्ये आहे. टीका त्यांनी जरूर करावी आणि ही बाब खरी आहे की दोन पालकमंत्र्यांच्या नियुक्तीला त्या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे. योग्य तो निर्णय मी मगाशी सांगितलं की मुख्यमंत्री लवकरात लवकर घेतील.
पण याला वेळ किती लागेल सर.
पण साहेब, त्या
मुख्यमंत्र्यांना माहिती, दोन्ही उपमुख्यमंत्री सांगतील.
मग मुख्यमंत्री बिझी आहेत का?
साहेब, त्या विषयावरून एवढ्या टोकाला एकमेकांवर टीका करणं हे कितपत योग्य आहे?
साहेब, रामदास
नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मी सतत म्हणताना की आम्ही एका संस्कृतीमध्ये वावरलेलो आहोत. माझ्या पक्षाकडनं कधीही टोकाची टीका केली गेली नाही. या उलट संयमी भूमिका घेतली की मुख्यमंत्री महोदय परकीय गुंतवणूक आणण्यासाठी देशाच्या बाहेर गेलेत, ते आल्याच्यानंतर या संदर्भातला निर्णय घेतील. मला असं वाटतं की आता मुख्यमंत्री आलेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, लवकरात लवकर या विषयावरती निर्णय होईल. आता आपण दुसऱ्या विषयाकडे वळूया.
सर, राज्यातल्या कुठल्याच जिल्ह्यात असा आरोप नाही केला जात आहे, फक्त सुनील तटकरेंचा जिल्हा आहे किंवा तुम्ही नेते आहात राष्ट्रवादीचे म्हणून टार्गेट केलं जाते.
असं आहे, दगड फक्त फळे येणाऱ्या झाडालाच मारला जात असतं
म्हणजे आपल्याकडे फळं भरपूर आहेत, पिकली आहेत.
असं निसर्गाचा नियम म्हणतो, माझा नाही. निसर्गाचा नियम असं म्हणतं की दगडं कुठं मारली जातात तर जिथं फळं येतात त्याला. त्याच्यामुळे तुम्ही जो प्रश्न विचारलात त्याला अनुषंगिक माझं ते उत्तर आहे, त्याच्यातला वेगळा अन्वर्थ आहे, कृपया काढू नये.
पण त्याच्यामध्ये
आता हा विषय संपला, दुसरा विषय असेल महत्त्वाचा तर बोलावं.
लोकसभा
रामदास कदमांनी असं म्हटलेलं आहे, खेड
महाविकास आघाडीचे नेते आणि विशेष करून खासदार संजय राऊत मागील काही दिवसांपासून काहीही बोलत सुटले आहेत. यावर बोलताना खासदार सुनील तटकरे यांनी दोघांचाही चांगला समाचार घेतला.
आणि मंडणगडमध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी माझं काम केलेलं नाही, योगेश कदमचं काम केलेलं नाही, त्यामुळे संदर्भातली लेखी तक्रार आपण तुमच्याकडे करणार आहोत. काय उत्तर असेल?
माझ्याकडे ज्यावेळेला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम तक्रार करतील त्यावेळेला जरूर त्याची माहिती मी घेईन, कारण तो सगळा विभाग दापोली, खेड, मंडणगड, गुहागर हा माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. त्यामुळे जरूर रामदासभाईंनी लवकरात लवकर ते पत्र द्यावं, त्याचं मी अवलोकनही करेन, मी माहिती घेईन, काय काय घडलं लोकसभेला, काय काय घडलं विधानसभेला, त्या दृष्टिकोनातून आमच्या दोघांचे संबंध उत्तम असल्यामुळे आम्ही चर्चा करू.
ते रायगडचं होय
सर, राज ठाकरे साहेबांनी एक आरोप केलाय सर.
केंद्रात आहात, केंद्रात वावरत आहे. म्हणजे असं झालं की आज सकाळी जी संजय राऊतांची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यांनी असं म्हटलं की एकनाथ शिंदे नाराज आहे, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं पटत नाहीये आणि त्यांच्यावरती केंद्रातून काही म्हणजे ज्या संस्था आहेत त्यांच्यामार्फत नजर ठेवली जाते. एक्झॅक्टली काय सुरू आहे?
काय झालं की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या वेळेला यशामुळे महाविकास आघाडीमधले किमान 10 जण मुख्यमंत्रीपदाचं बाशिंग बांधून तयार झाले होते आणि महाराष्ट्रातल्या जनतेने तर इतक्या मोठ्या प्रमाणावरती नाकारलं, त्या नैराश्यातून अजूनही संजय राऊत किंवा महाविकास आघाडीचे नेते बाहेर आले नाहीत. त्यामुळे थोडासा परिणाम मनस्थितीवरती जो झाला आहे त्या मनस्थितीवरच्या परिणामाचं द्योतक म्हणजे आजचं विधान संजय राऊतांचं आहे.
यापेक्षा वेगळं संजय राऊतांच्या म्हणण्याला आम्ही कधी काय फारसं अर्थ नसतो.
सर, राज ठाकरेंचा आरोप आहे की
सर, पक्ष वाढवताय तुम्ही आता, म्हणजे अनेक इनकमिंग आउटगोईंगच्या ज्या काही चर्चा सुरू होत्या विधानसभेपूर्वी, पण आता इनकमिंग दिसतंय तुमच्याकडे आणि त्यापैकी एक नाव जे आहे ते संजीव राजे निंबाळकर यांचं. सो त्यांचा काही पक्षप्रवेश वगैरे होतोय का? म्हणजे तुम्ही नाकारण्यापेक्षा कोर मेंबर्स पैकी एक आहात, प्रमुख मेंबर्स पैकी एक आहात, काय चर्चा चालू आहे?
नाही, मी मेंबरपैकी एक नाही, मी प्रदेशाध्यक्ष आहे.
प्रदेश.
प्रवेश.
माझ्यासोबत मेंबर असतात, मी प्रदेशाध्यक्ष आहे.
बरोबर.
त्यामुळे थोडीशी दुरुस्ती केली मी त्याच्यामध्ये. एक मधल्या कालावधीमध्ये रामराजे नाईक निंबाळकर, संजयराजे निंबाळकर हे दादांना भेटले, त्यांनी काय त्यांच्यावरती चर्चा केली, पण या संदर्भातला काही निर्णय झाला नाही. कारण विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेलाच संजीवराजे असतील या त्या सगळ्यांनीच पवारसाहेबांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला. ते गेल्याच्या नंतर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती आमचा विधानसभा सदस्य त्या ठिकाणी निर्वाचित झालेला आहे. त्यामुळे फलटणमधले आमचे सहकारी असतील, साताऱ्याचे आमचे मंत्री मकरंद आबा असतील, आमचे तिथले राज्यसभा सदस्य नितीन पाटील असतील, जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष असतील, या सर्वांशी आम्ही चर्चा करू आणि योग्य तो निर्णय योग्य वेळेला घेऊ. पण आता इनकमिंग चांद्यापासून बांद्यापर्यंत जोरात आहे.
टायगर ऑपरेशन टावर होय.
सर, राज ठाकरेंनी एक आरोप केलाय.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.